मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 26 ऑगस्ट 2025. तर आता सध्या लेंगरे विटा खानापूर त्यासाठी सध्या 1450 झाडांचं केशर आंबा आणि इतर 9-10 व्हरायटीचं सध्या लोडिंग झालेलं आहे. आणि सदर शेतकरी जे आपल्याकडे तो मागच्या 2.5-3 महिन्यापूर्वी येऊन रोपांची बुकिंग करून गेले होते. त्यानंतर लागवडीची तयारी कशी करायची, काय करायची, जमीन कशी बनवायची, खड्डे चर हे सगळ्या गोष्टी आपण त्यांना सांगितल्या होत्या. त्यानुसार त्यांनी ती सगळी तयार करून घेतलेली आहे. आणि आता सध्या लागवडीच्या खताचं तुम्ही जर बघितलं, लागवडीच्या पूर्ण खतासहित सगळं त्यांना आपण प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि नक्की जे लेंगऱ्याचा प्लॉट आहे त्याचा प्लॉट पण लागवडीचे किंवा लागवडीनंतर जे झालेले डेव्हलपमेंट आहे त्याचे पण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळतील. कारण की आता जे चाललेत शेतकरी जे आहेत ते रेफरन्स आलेत. ह्याच्या अगोदर आपण घरणिकी आटपाडी तालुक्यात 1300 झाडांचा प्लॉट केला होता. तो प्लॉट बघून त्याचे झाले चांगले डेव्हलपमेंट बघून त्यांचे जे पाहुणे आज फक्त आपल्याकडे आले होते. तर सई नर्सरी आणि सई ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये फक्त आपण फक्त रोपं विकण्याचा व्यवसाय करत नसून त्यांना लोकांना पूर्णपणे गायडन्स आणि पूर्ण सर्व्हिस रोपं घेऊन गेल्यानंतर पण त्यांना पूर्ण आपण मार्गदर्शन करत असतो. त्यामुळंच शेतकरी आपल्याकडे रिपीट रिपीट येत राहतात. धन्यवाद.